C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी only on C C N news.
राज्य निवडणूक आयोगाने घोषित केलेल्या नगर परिषद सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीस अनुषंगाने आज buldana जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी जिल्ह्यातील अकरा नगर परिषदपैकी सात ब वर्ग व चार क वर्ग नगर परिषदेमध्ये निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहेत. तर या निवडणुकीसाठी चार लाख शहात्तर हजार आठशे पंचावन्न मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. अकरा नगर परिषदेमध्ये दोनशे शहाऐंशी सदस्यांसाठी निवडणूक होणार आहे.
दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील सर्व नगरपरिषदा तसेच नगरपंचायतच्या सदस्य आणि अध्यक्षपदासाठीच्या सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रम दोन हजार पंचवीस जाहीर केलेला आहे. त्यामध्ये buldana जिल्ह्यातील एकूण अकरा नगरपरिषदा, त्यापैकी सात ब वर्ग आणि चार क वर्ग नगरपरिषदांमध्ये निवडणूक प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. त्याचे टप्पे सविस्तरपणे राज्य निवडणूक आयोगाने विशद केलेलेच आहेत. पुन्हा एकदा मी त्याच्या संदर्भात आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त प्रसिद्धी मिळावी यासाठी पुन्हा एकदा मी त्याचं वाचून मी आपल्याला दाखवतो. अंतिम प्रभागनिहाय मतदार यादी अधिप्रमाणित करून प्रसिद्ध करण्यात आल्याचा दिनांक होता एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तदनंतर आता आज दिनांक सहा नोव्हेंबर रोजी जिल्हाधिकारी म्हणजे आमच्या कार्यालयाकडून सविस्तरपणे सर्वत्र आपण निवडणूक कार्यक्रम जारी आपण ते केलेला आहे. नामनिर्देशन पत्र राज्य निवडणूक आयोगाने निश्चित केलेल्या वेबसाईटवर भरण्यासाठी उपलब्ध असणार आहे. तो कालावधी म्हणजे दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये, आणि त्यामध्ये विशेषतः सतरा तारखेला दुपारी दोन वाजेपर्यंत वेबसाईटवरती भरावं लागेल. नेहमी जे काय आपण मॅन्युअली जे काही सादर करण्याची पद्धती होती फॉर्म भरण्याची, तर ते यावेळेला ऑनलाईन स्वरूपात पहिल्यांदा त्याचं ते भरायचं आहे. election कमिशनच्या वेबसाईटवरती जाऊन त्याची प्रिंट काढून उमेदवारांनी तीन वाजेपर्यंत सतरा तारखेला तो अर्ज नामनिर्देशन पत्र सादर करायचा आहे. नामनिर्देशन पत्राची छाननी आणि वैधरित्या नामनिर्देशित झालेल्या उमेदवारांची यादी ही दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध केली जाणार आहे.
नामनिर्देशन मागे घेण्याचा अंतिम दिनांक जिथे अपील नसेल त्या ठिकाणी एकोणीस नोव्हेंबर ते एकवीस नोव्हेंबर या कालावधीमध्ये मागे घेता येईल आणि जर का अपील असल्यास त्याच्यामध्ये एकवीस नोव्हेंबर ते पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ते पूर्ण करण्यात येईल. निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा तसेच अंतिमरित्या निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा जो काही दिनांक आहे तो सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस असा राहणार आहे. मतदानाचा जो काय आहे दिनांक तो दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजल्यापासून ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदानाचा हक्क नागरिकांना बजावता येणार आहे. मतमोजणी आणि निकाल जाहीर करण्याचा जो काही दिनांक आहे तो तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून निकाल आपल्याला हे करणं मतमोजणी करून निकाल जाहीर करण्यात येईल आणि शासन राजपत्रामध्ये दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी कलम एकोणीस मधील तरतुदीनुसार प्रसिद्ध करण्यात येईल. एकूण नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस करिताची सदस्य संख्या गॅझेटमध्ये या अगोदरच दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आपली प्रसिद्ध झालेली आहे. प्रभाग रचना ही दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अंतिम झालेली आहे. प्रभागनिहाय आरक्षण हे सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला जिल्ह्यात आपलं पूर्ण झालेलं आहे. प्रारूप मतदार यादी आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झाली होती. प्रारूप यादी मतदार यादीवर आक्षेपांचा कालावधी आठ ऑक्टोबर ते सतरा ऑक्टोबर होता आणि त्यानुसार प्राप्त झालेले जे काही आक्षेप होते त्याच्यावरती सविस्तर फिजिकल व्हेरिफिकेशन ग्राउंडला जाऊन त्याच्याशिवाय सुनावणी देऊन ज्यांनी ज्यांनी त्याच्याबाबतचे आक्षेप घेतले होते त्याचं निरसन करून अंतिमतः एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मतदार यादी प्रसिद्ध केलेली आहे. मतदान केंद्राची यादी प्रसिद्ध ही सात नोव्हेंबर म्हणजेच उद्या मतदान केंद्राची यादी देखील प्रसिद्ध केली जाणार आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.